तर मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहे वडापाव. वडापावसाठी मी असे बटाटे हे कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. बटाटे आपले सोलून झालेले आहे. इकडे मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण आणि मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट आहे. इकडे थोडासा कढीपत्ता आणि एवढा कांदा घेतलेला आहे. गॅसवर ठेवलेली कढई, त्याच्यात तेल घातलेलं आहे, त्याच्यात थोडीशी जिरा मोहरी टाकली, त्याच्यात थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. तर आपण तडका तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये घातलेली हळदी पावडर, त्याच्यामध्ये घातलेला आहे तो ठेचा, थोडंसं मीठ आणि मॅश करून घेतलेली बटाटा. घेतले दोन वाटी बेसन, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, थोडंसं ओवा घातला आहे, हातावर क्रश करून ओवा घातलेला आहे आणि थोडासा खायचा सोडा. अशा प्रकारे आपलं बेसन फेटून झालेलं आहे. असं हाताने मॅश करून घेतलेलं आहे त्याला एवढंसं. गॅसवर ठेवलेली कढई, कढईत तेल घातलं आहे. तेल आता चांगलं आपलं गरम झालेलं आहे. इकडं मी वड्यासाठी लागणारं ते
शायनिंग लय करते तेवढ्या. तेवढं मीच बॉस.